जिल्ह्यातील, आपल्या जिल्ह्याचं एक वैभव, आपण ज्यांना एक कवी, निवेदक, लेखक, साहित्यिक आणि एक उत्कृष्ट वक्ते म्हणून ज्यांना आपण ओळखतो, ते आपल्या जिल्ह्याची शान म्हणजे आदरणीय satish hanegave sir. मी सरांना या ठिकाणी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी आमंत्रित करतो की आपण या ठिकाणी पुढे यावं आणि आपला जो विषय आहे खरा धर्म आणि आजचे कर्मकांड या विषयावरती आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय satish hanegave sir.
पृथ्वी तलावरील सर्वात आदर्श मातृत्व, जिने संस्काराच्या बळावरती या महाराष्ट्राला, या देशाला आणि जगाला दोन छत्रपती दिले, त्या राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ साहेब यांच्या जीवन कार्याला सर्वात पहिल्यांदा विनम्रपणे अभिवादन करतो. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले जिच्यामुळे तळागाळातल्या तांडी वस्तीवरच्या मुल्या शिकू शकल्या, त्या माणूस बनल्या, अशा प्रकारच्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्याला प्रथमतः या ठिकाणी अभिवादन. मला जो विषय या ठिकाणी देण्यात आलेला आहे, खरा धर्म आणि कर्मकांड, भयंकर खतरनाक विषय. समाजाची व्यवस्था, राजकीय व्यवस्था, टोटल जगाची व्यवस्था, जी अर्थव्यवस्था असते त्या अर्थव्यवस्थेला गोल फिरवण्याचं काम धर्म करत असतो. आणि म्हणून मी पहिल्यांदा विनंती करतो की ज्ञानेश्वर जाधव सरांचे जे 10 मिनिट आहेत त्यांनी मला दिलेले आहेत, माझे 10 मिनिट आणि ते 10 मिनिट 20 मिनिटापर्यंत या नियोजित वेळेमध्ये मी माझा विषय आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी मांडतो. विषय प्रचंड मोठा आहे, 3-3 तास 7-7 दिवस या विषयावरती मी बोलत आलेलो आहे, परंतु 20 मिनिटांमध्ये बोलायचं आहे, थोडासा विषय अवघड 20 मिनिटांमध्ये बोलणं, तरी पण मी आपल्या सर्वांच्या समोर काही महत्वपूर्ण मुद्दे आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी ठेवणार. आदरणीय विचारमंच आणि उपस्थित सर्व जिज्ञासू, ज्ञानी, अर्थ आणि अर्थार्थी अशा प्रकारचे सर्व श्रोते, धर्म हा विषय आणि धर्म या विषयाची संकल्पना एकदा कळली की आपलं शोषण होणार नाही, आपण मूर्ख बनणार नाही. ती नेमकी संकल्पना काय? मी जवळपास अनेक धर्माचे शास्त्र वाचलेले आहे आणि म्हणून अत्यंत आत्मविश्वासाने, अत्यंत विवेकाने आणि प्रमाण मी तुमच्या सगळ्यांच्या समोर 2-3 व्याख्या या ठिकाणी ठेवतो. त्या व्याख्या एकदा कळल्या की खरा धर्म कशाला म्हणतात आणि कशाला धर्म म्हणू नये, या दोन गोष्टी आपल्याला क्लिअर झाल्या की आपल्याला आपली वाटचाल पुढे सोपी पडणार आहे. जगामध्ये जे अत्यंत महत्वाचे मानले गेलेले प्रमुख धर्म असतील किंवा संप्रदाय असतील, त्याच्यामध्ये हिंदू धर्म आहे, मुस्लिम धर्म आहे, शीख धर्म आहे, जैन धर्म आहे, बौद्ध धर्म आहे, यहुदी, पारशी आणि इतर सर्व जैन असे अनेक धर्म आणि संप्रदाय आहेत. या सर्वांचा अर्थ आणि सर्वांचा सार एवढाच आहे. महाभारतामध्ये खूप सुंदर वचन, धारणेत एकी धर्म. जे विचार धारण करून आपण जीवन जगतो, ज्या विचाराचा आचार बनतो, त्या आचार प्रणालीला धर्म म्हणावं असं हिंदू धर्मशास्त्र सांगतात आणि सगळे महापुरुष सांगतात. याचबरोबर इस्लाम धर्म काय सांगतो? पवित्र अंतःकरण ज्याच्या हृदयामध्ये राहतं त्या हृदयाला खऱ्या अर्थानं धर्म म्हणावं, तिथं धर्म वसतो असं कुराण पाकमध्ये म्हटलं.
याच्यासोबतच जेव्हा आपण खऱ्या अर्थानं बौद्ध धर्माचा विचार करतो, बौद्ध धर्माची व्याख्या खूप सुंदर आहे. धर्म म्हणजे धम्म शब्द वापरला गेला. धम्म म्हणजे जीवनाचं परिवर्तन, आतून बाहेरून पूर्णपणे स्वतःला बदलून टाकणं. आणि याचा पाया काय आहे? करुणा आणि प्रेम, असं बौद्ध धर्म जगामध्ये सांगतो. जैन धर्म काय सांगतो? अहिंसा बरोबर. जय जिनेंद्र, आपल्या इंद्रियावरती आपण नियंत्रण ठेवायचं, विजय प्राप्त करायचा म्हणजे आपण धार्मिक झालो आणि कुणी कुणाची हिंसा करायचं नाही असं जैन धर्म सांगतो. विविध धर्माच्या वेगवेगळ्या व्याख्या. आता त्या व्याख्येमध्ये मी जाणार. धर्म या संकल्पनेला पुढे घेऊन जात असताना साने गुरुजीचा शब्द मला खूप प्रिय वाटतो, खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे. हे खूप सुंदर आधुनिक काळातली साने गुरुजींनी केलेली व्याख्या. परंतु आजपर्यंत जगामध्ये या धर्माच्या नावावरती आणि विशेषतः आपल्या देशामध्ये हजारो बॉम्ब टाकून या देशातल्या समाजव्यवस्थेचं, राष्ट्राचं जे नुकसान झालेलं नाही ते धर्म या चुकीच्या संकल्पनेमुळे झाले. म्हणजे धर्माला वेगळ्या पद्धतीने वापरल्यामुळे आपल्या देशामध्ये जे शोषण झालेलं आहे ते हजारो बॉम्ब टाकून जे नुकसान होणार नाही ते नुकसान आपल्या व्यवस्थेत झालंय. मी दोन तीन उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी. पहिलं उदाहरण आहे की धर्माचा संबंध कुठल्याही कसल्याही कर्मकांडाशी नाही, दैववादाशी नाही, प्रारब्धवादाशी नाही आणि कुठल्याही शोषणाची, विषमतेशी, अन्याय अत्याचाराशी या धर्म शब्दाचा अर्थ जुळत नाही, त्याचा याचा काही संबंध नाही. धर्माचा संबंध परोपकाराशी आहे, दया क्षमा शांतीशी आहे, सद्भावनेशी आहे, सद्गतीशी आहे आणि खऱ्या अर्थानं धर्म हा मला माझ्या जीवनाच्या उन्नतीसाठी ताकद देत असतो, बळ देत असतो, विश्वास देत असतो आणि निर्भय बनवत असतो. या दृष्टिकोनातून धर्माकडे बघितलं पाहिजे. परंतु गंमत अशी आहे की या धर्माच्या नावावरती, देवाच्या नावावरती पूर्वीच्या काळामध्ये, आजही आणि येणाऱ्या काळामध्ये जे शोषण केलं जातं त्याचे काही गमत आणि त्याचे काही सूत्र मी आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी ठेवतो आहे. सगळ्यात महत्वाचं, कार्ल मार्क्स नावाचा महान तत्ववेत्ता असं म्हणाला की धर्म हे अब्रूचे डोळे. धर्माचा संबंध जेव्हा गुंडांशी येतो, धर्माचा संबंध शोषण व्यवस्थेशी येतो, धर्माचा संबंध जेव्हा समाजातल्या कर्मकांडाशी, अंधश्रद्धेशी येतो, प्रारब्धवादाशी येतो, तेव्हा धर्म शोषण करायला सुरुवात करतो, धर्म माणसांना गुलाम बनवायला सुरुवात करतो आणि त्याचं शोषण करून काही लोक गब्बर बनतात आणि धर्माला आणि त्या व्यवस्थेला गुलाम बनवत असतात असं म्हणतो. कार्ल मार्क्सचं हे म्हणणं एक बाजू झाली. आणि अगदी चार्वाकापासून बुद्धापर्यंत, महात्मा बसवेश्वरापासून नामदेवापर्यंत, ज्ञानेश्वर आणि तुकाराम आणि तुकडोजी महाराज गाडगे बाबापर्यंत आणि अलीकडच्या काळामध्ये सत्यपाल महाराजापर्यंत जे मंडळी आहे ते धर्माची सकारात्मक बाजू जगाच्या समोर मांडत असतात. आणि म्हणून ह्या सगळ्या बाजूला आपल्या सगळ्याच्या समोर मांडत असताना मला सर्वात जास्त भावतो तो कबीर. पत्थर पूजे हरी मिले तो मैं पूजू पहाड, ताकी चाकी भरी पीशी खाय संसार. अजरामर अशा प्रकारचं वचन आणि दोहा कबीराचा, त्या विश्लेषणाने मी जात नाही, तुम्हाला अर्थ समजलेला असेल मी समजतो. मुंड मुंडाये हरी मिले जब कुछ ले मुंडाय, बार बार मुंडते भेट न वैकुंठ जाय. मुंडन केल्याने, तिरुपतीला जाऊन पूर्ण चंपी केल्याने देव मिळत नसतो, मोक्ष मिळत नसतं, पुण्य लाभत नसतं. असं जर पुण्य लाभणार असेल तर जे मेंढरू असतात त्याला 7, 8, 10 महिन्याला एकदा कटिंग केली जाते, त्याच्यापासून लोकर बनवलं जातं, त्याला जगामध्ये सर्वात पहिल्यांदा स्वर्ग मिळायला हवाय, पुण्य मिळायला हवाय, त्याला खऱ्या अर्थानं मोक्ष मिळायला हवाय. परंतु असं जगामध्ये कधीही कुठे होत नाही असं संत कबीरदासजी सांगतात. असाध्य ते साध्य करीती सायास कारण अभ्यास तुकाराम. तुकाराम महाराज एकीकडे असं सांगतात, या जगामधली कुठलीही असाध्यातली असाध्य गोष्ट जर साध्य करायचं असेल तर विद्यार्थ्यांनो साधना केली पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. हे तत्वज्ञान तुकोबाचं जगानिश्चित झालेलं आहे. परंतु दुर्दैव या व्यवस्थेमधलं आम्ही पंढरपूरमध्ये होतो, बालाजी जाधव सर त्या ठिकाणी होते, टीपी भरपूर त्या ठिकाणी होते, कैकाडी महाराजच्या मठामध्ये आम्ही बसलेलो होतो आणि महाराष्ट्रातल्या साधू संतांशी आमचं चिंतन चालू होतं. पलीकडे प्रदीप मिश्र नावाच्या एका खतरनाक माणसाचं प्रवचन चालू होतं. 7 दिवसाचे 1 कोटी रुपये घेतले. किती रुपये घेतले? आणि अनेक व्याख्यानामध्ये, अनेक निरूपणामध्ये, अनेक प्रवचनामध्ये त्यांनी गोष्ट सांगितली की एखाद्या विद्यार्थ्याने एखाद्या विषयामध्ये अभ्यास नाही केला, त्या वर्षाचा त्यांनी अभ्यास नाही केला, त्यांनी काय करायचं तर त्या बेलाच्या 3 पानाला मध लावायचं आणि ते 3 पानं महादेवाच्या पिंडीला चिटकवायची, प्रार्थना करायची, तो मुलगा परीक्षेमध्ये पास होतो. असं प्रचंड टीव्ही चॅनलवरती गाजलेलं प्रकरण आहे. परंतु दुर्दैव असं आहे की आम्ही अशा घटना प्रसंगाकडे विवेकाच्या नजरेतून डोळसपणानं आणि खऱ्या अर्थानं सतत बुद्धी चालू ठेवून बघत नाही. त्याचा स्वतःचाच मुलगा 8वी नापास झाल्याचा पुरावा आमच्याकडे आहे. परंतु तो जगाला सांगतो आणि सांगतो की हे केलं तर कल्याण होतं, ते केलं तर कल्याण होतं, करोड रुपये लुटतो, स्वतःचं कल्याण करून घेतो, आम्ही भिकारी ते भिकारी जातो, बौद्धिक कष्ट करतात, आर्थिक कष्ट करतात. ही व्यवस्था या देशाला परवडणार नाही, या समाजाला परवडणार नाही. याचा जाहीर निषेध करण्यासाठी कुठलीही जिजाऊ का पुढे येत नाही, सावित्री का पुढे येत नाही? या सुद्धा प्रचंड मोठ्या संख्येने, लाखोंच्या संख्येने अशा लोकांच्या निरूपणाला जातात, तेव्हा मला प्रचंड दुःख वाटतं. औराद नगरीमध्ये सिद्धिविनायक गणेश मंडळ महिला मंडळाच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध केला, तो कार्यक्रम फेसबुकवरती उपलब्ध आहे. अन्यायाचा आपण प्रतिकार केला, अधर्माचा आपण विरोध केला पाहिजे, धर्माला धर्म म्हटलं पाहिजे, असत्याला असत्य म्हटले पाहिजे. अशा प्रकारची भूमिका शेकडो हजारो वर्षानंतर सुद्धा आमच्या मन मस्तक मनगटामध्ये का निर्माण होऊ शकलं नाही हे प्रचंड होते. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय यांचे अभंग महाराष्ट्राच्या बाहेर सगळ्या देशाच्या भाषेमध्ये साता समुद्राच्या पलीकडे गेले, परंतु आम्हाला आमचा तुकाराम नाही कळला, आम्हाला आमचा बसवेश्वर नाही कळला, आम्हाला कबीर नाही कळला, गाडगेबाबा नाही कळला, तुकडोजी महाराज नाही कळला, आम्हाला आमचे खरे साधू संत कळलेच नाही. ऐसे कैसे झाले बंधू, कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून आला, डोळे झाकोनी करती पाप, दावी वैराग्य चक्कला, भोगी विषयांचा तोडा, तुका म्हणे सांगू किती जळो यांची संगती. परंतु आमचं दुर्दैव की आमच्या कुटुंबामध्ये विवेकवादी आणि खऱ्या अर्थाने विज्ञानवादी तुकोबा जन्माला असताना आम्ही मात्र सत्यनारायणाची वैभवलक्ष्मीच्या पारायण करण्यामध्ये मशगूल झालेलो आहोत. आम्ही आमच्या बुद्धीने खरं काय खोटं काय, सत्य काय असत्य काय, धर्म काय अधर्म काय हे जाणायला तयार नाही. ज्याने ज्याने ज्ञानेश्वरी वाचले त्याच्यामध्ये एक जरी ओवी अनुभवली तर जीवनाचं सार्थक होऊ शकतं. नामामध्ये ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभवावी. त्याच्यामध्ये सुंदर ओवी आहे, सलिली पाय जैसे एक होणे विनाले असे परी निवडून राजहंशी वेगळे केले. त्यांनी भक्ताला आणि आम्हा तुम्हाला सगळ्यांना काय म्हटलं, राजहंस म्हटलंय. राजहंस हा पाणी एकीकडे करतो, दूध एकीकडे करतो, सार तेवढं वेचून घेतो आणि असा बाजूला टाकतो. ही मनोवृत्ती शेकडो वर्षापासून या देशामध्ये पारायण चालतात, सप्ते चालतात, प्रवचन चालतात, सत्संग चालतात. आमच्यामध्ये ही विवेकबुद्धी अजूनही काय जन्माला आली नाही याचं प्रचंड दुःख या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून रोहिदास संत रोहिदासांची आठवण या ठिकाणी होते. मन चंगा तो कुटुंबती गंगा. मन जर पवित्र असेल तर कुठेही तीर्थयात्रा करण्याची गरज नाही. कुठे शोधिशी काशी आणि कुठे शोधिशी रामेश्वरी, हृदयातला भगवंत राहायला उपाशी. अशा प्रकारची आमची तुमची परिस्थिती होते. आता ही सगळी जी शाळेत शिकणारी तरुण मंडळी हे सगळे फेसबुकवरचे फेम आहे, युट्यूबवरचे सगळ्याच गोष्टी यांना माहिती आहे. परंतु आपण डोळसपणाने विचार न करता एखादा दगड उचलून या अशा प्रकारच्या व्यवस्थेचा विरोध का करत नाही हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. कारण राष्ट्रमाता जिजाऊंचं आता पूजन या ठिकाणी झालं, अभिवादन केलं गेलं, शिवाजी महाराजांचं अभिवादन केले. ही सगळ्या मंडळींनी अशा प्रकारच्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये बंड केलेलं आहे आणि जगामधली अभूतपूर्व अशा प्रकारची चंद्र सूर्य तारे अशापर्यंतची महान क्रांती आपल्या या महाराष्ट्राच्या मातीमध्ये होऊन आलेली आहे. त्यांच्या विचाराचे वारसदार आम्ही तुम्ही आहोत आणि म्हणून विवेकाचा विचार पुढे घेऊन जाणं, डोळे विचार पुढे घेऊन जाणं. धर्म कधीही आमचे तुमचे डोळे घालवत नाही, अविवेकी बनवत नाही. धर्म विवेकवादी बनवतो, धर्म विज्ञानवादी बनवतो आणि खऱ्या अर्थानं धर्म डोळे देण्याचं काम करत असतो. ही गोष्ट आहे तुम्ही समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तुकडोजी महाराजांचे अभंग किती लोकांनी वाचले? ग्रामगीता प्रत्येक गावागावामध्ये, घराघरामध्ये प्रत्येकाच्या देवावरती असली पाहिजे. परंतु दुर्दैव आहे, नको ती पुस्तकाने वाचतो, त्याची पूजा करतो, त्याच्यामध्ये तथ्य काही नाही, त्याच्यामध्ये सत्य काही नाही. धर्म सत्याचा प्रतिपादन करतो आणि धर्माची उभारणी आणि इमारत सत्याच्याच पायावरती उभं टाकलेली असते. तुकडोजी महाराजांचे खूप सुंदर अभंग या ठिकाणी मला आठवतो. देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव अशानं पावायचा नाही. दगडाचा देव त्याला वडराचा देव, मातीचा देव त्याला पाण्याचा देव, दह्या दुधाचा देव त्याला बोक्याचा देव, सोन्या चांदीचा देव त्याला चोऱ्याचा देव, देव आशानं पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही. देवाचं देवत्व आहे ठाई ठाई, तू मी गेल्या वाचून अनुभव. तो सर्वशक्तिमान परमेश्वर प्रत्येक चराचरामध्ये जळी स्थळी काष्टी पाषाणे चैतन्याच्या रूपाने, प्रेमाच्या रूपाने, करुणेच्या रूपाने, निर्मितीच्या रूपाने, विधायतेच्या रूपाने हे एकदा समजलं तर लुंगी पुंगी साधू संतांच्या पाठीमागे लागून आपल्याला त्यांच्या पायावर डोकं ठेवायची गरज नाही. दोन तीन उदाहरण सांगतो. एक महाराष्ट्र टीव्ही चॅनलवर खूप गाजतात, 20 ते 25 कोटीचं बजेट आहे.
दुसरा एक महाराज 50 कोटीचं बजेट आहे, पोलीस सरांना माहिती आहे, 60 कोटीचं बजेट आहे. आणि ते धोपटेश्वर म्हणून आहे, आपण त्याचा जाहीर विरोध केला काही गोष्टीबद्दल, त्यांना जाहीरपणे माफी मागावी लागली. टीव्हीवरती ते प्रसंग उपलब्ध आहे. जगद्गुरु तुकोबाराय साहित्य परिषदेने मराठा सेवा संघाने जाहीर त्यांचा निषेध केला की तुकारामाची बायको त्याला दररोज उसण मारत होती. हे चुकीचे संदर्भ आहे, चुकीचे ग्रंथात वाचलेले संदर्भ आहेत, हे खरे ग्रंथ नाहीये. आणि म्हणून खरं ग्रंथ कोणते, सत्य ग्रंथ कोणते, असत्य ग्रंथ कोणते, त्याचा निवाडा करून आपण ते वाचायला शिकलं पाहिजे. धोपटेश्वर महाराजांना जगद्गुरु तुकोबाराय साहित्य परिषद आणि मराठा सेवा संघाची जाहीर माफी मागावी लागली. आणि म्हणून आम्ही तुम्ही जिथं कुठं चुकीचं चालतं तिथं उभं टाकून प्रश्न केले पाहिजे. आपण जर प्रश्न नाही केले तर ही व्यवस्था कुठं संपूर्ण जाणार आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, माय मावळ्यांनो, असा तो खरा धर्म आणि कर्मकांड विषयावरती 2-3 उदाहरणं मी तुम्हाला सांगतोय. 9 कोटीचं बजेट आहे धोपटेश्वर महाराजांचं. तो काय म्हणतोय कांद्याबद्दल, कृष्णाबद्दल तो काय म्हणतो, कांदा कसा तयार होतो, लसूण कसा तयार होतो, राक्षसाच्या संडासपासून आणि त्याच्या मळापासून कांद्याचा लसणाचा जन्म होतो, म्हणून दुर्गंधी येते, अशा प्रकारचं भाष्य त्याचं भाष्य. दुसरा एक आहे 20 कोटी मधला महाराज, तो काय म्हणतो, एक अमृताचा थेंब पृथ्वीवर पडला त्याच्यापासून कांदा जन्माला आला, एक अमृताचा थेंब पृथ्वीवर पडला त्याच्यापासून लसूण जन्माला आला. त्याच्या पुढचा आणखी एक महाराज, त्याचं बजेट 60 कोटी आहे, तो असं म्हणाला की कुत्र्याच्या अंडकोशापासून कांदा तयार झाला. हे जाहीर आहे, प्रमाण आहे, पुरावे. कुत्र्याच्या अंडकोशापासून कांदा जन्माला आलेला आहे आणि कुत्र्याच्या नखापासून लसूण जन्माला आला. त्याच्या पुढचा महाराज असं म्हणतो की गायीची हाडं ज्या ठिकाणी पडलेली आहे तिथं कांद्याचा जन्म झाला आणि जिथे गाईचा मांस पडलेला आहे तिथून लसणा जन्माला आलेला आहे. आम्ही तुम्ही दररोज पिढ्या पिढ्या लसूण खातो, कांदा खातो, महापाप करतो त्यांच्या भाषेमध्ये, परंतु त्याचा प्रतिकार विचाराचा विरोध विचार करत नाही, हे प्रचंड दुर्दैव आहे. आणि म्हणून मुळासकट आपण चार्वाक वाचला पाहिजे, बुद्ध वाचला पाहिजे, बसवण्णा वाचला पाहिजे. ब्राह्मण व्यवस्थेमध्ये जन्माला येऊन सुद्धा त्या व्यवस्थेला नाकारून शूद्राती शूद्र आई वडील आपले आई वडील मानून बसवेश्वराने जगामधली महान क्रांती बसवकल्याण नगरीमध्ये केली आणि भारत देशाचा पहिला आंतरजातीय विवाह लावणारा महापुरुष आपल्याला अजूनही कळलं नाही. प्रचंड मोठं दुर्दैव आहे. आणि म्हणून तुकाराम वाचला पाहिजे, कबीर वाचला पाहिजे, गाडगेबाबा वाचला पाहिजे, तुकडोजी महाराज वाचला पाहिजे आणि अलीकडच्या काळामध्ये सत्यपाल महाराज वाचला पाहिजे. आजच्या देशामधला सगळ्यात मोठा कीर्तनकार, आजच्या देशामधला सगळ्यात मोठा आध्यात्मिक महापुरुष कोणी असेल तर सत्यपाल महाराज आहे. त्याचा खून करण्याचा प्रयत्न मुंबईमध्ये झाला. आपण त्याला 2-4 वेळेस आपल्या परिसरामध्ये आणलो होतो. तर ह्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये आम्ही दंड उभा टाकलो नाही तर निश्चितच एक दिवस असा येणार आहे की आम्हाला तुम्हाला ही व्यवस्था संपून कुठेतरी नेस्तनाबूत करून जाईल अशा प्रकारची भीती वाटते. म्हणून या ठिकाणी एका उदाहरणाने माझ्या विषयाचा समारोप करतो. 15-16 मिनिट या ठिकाणी झाले. मित्र, स्वर्ग खोटा आहे, नरक खोटा आहे, या सगळ्या कल्पना. धर्मशास्त्र काय सांगतात त्याच्यापेक्षा, संत काय सांगतात त्याच्यापेक्षा खऱ्या अर्थानं आपण या प्रमाणामध्ये अडकून न पडता सत्य हे प्रमाण मानून आपण धर्मग्रंथाचं सत्य स्वीकारलं पाहिजे. जगातल्या सगळ्या धर्मग्रंथामध्ये खूप चांगल्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि जगातल्या सगळ्या धर्मग्रंथामध्ये दैववाद आहे, प्रारब्धवाद आहे, अंधश्रद्धा आहे, शोषण आहे, विषमता आहे, हे सगळे दुर्गुणही प्रत्येक धर्मग्रंथामध्ये. आणि म्हणून आपण आपल्या सत्संग विबुद्धीचा वापर करून त्यातलं खरं काय खोटं काय याचा निकष लावून आपण कुठेतरी या गोष्टी स्वीकारल्या पाहिजेत. एक उदाहरण सगळ्यांच्या समोर ठेवतो. वर्गामध्ये गुरुजीने विचारलं, स्वर्ग पुन्हा पुन्हा म्हणावा.
गुरुजीने विचारलं, स्वर्ग कोणाकोणाला हवाय? वर्गाच्या सगळ्या मुलांनी बोटवरी केलं, सर मला स्वर्ग हवाय, मला स्वर्ग हवाय. सगळ्यात हुशार मुलगा मात्र प्रश्नाचं उत्तर देत. गुरुजीने उलटून प्रश्न विचारला, नरक कोणाकोणाला हवाय? कुणीच बोटवरी केले, हुशार मुलांनी सुद्धा बोटवरी केले. तेव्हा गुरुजीला आश्चर्य वाटलं. गुरुजी म्हणाले की बाबा तुला नेमकं काय म्हणायचंय? स्वर्ग हवाय का नको म्हणतोस, नरक हवाय का नको म्हणतोस, तुला नेमकं काय म्हणायचं आहे? तो मुलगा पुढे आला, तो बहुतेक हास्यासारखा मुलगा असावा. तो समोर आला आणि म्हणाला, गुरुजी मेल्यानंतरचा स्वर्गही मला नको, मेल्यानंतरचा नरकही मला नको, मी जिथं ज्या मातीवर उभा टाकलोय तिथं मी माझ्या परीने माझ्यापुरता मी स्वर्ग निर्माण करणार आहे. याला आध्यात्मिक परिभाषा म्हणावी. अशा प्रकारची हिंमत धर्म देतो, अशा प्रकारचा आत्मविश्वास धर्म देतो. धर्म कधीही नपुसक बनवत नाही, दुसरा बनवत नाही. आपल्याला माहिती आहे भोले महाराजांचं प्रकरण, त्याच्या पायाची धूळ घेण्यासाठी गोर गरीब बहुजन समाजातले शेकडो हजारो लोक त्या महाराजांच्या नादी लागले आणि शेकडो लोकांची त्या ठिकाणी म्हणजे मृत्युमुखी पडल्याच्या घटना बातम्या बघितलं. पुढं काय झालं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ह्या सगळ्या दंभातून आम्ही कुठेतरी मुक्त झालं पाहिजे. मनाची क्रांती, मस्तकाची क्रांती आणि मनगटाची क्रांती तुकोबाला अभिप्रेत होती. आणि म्हणून मित्रांनो, एक जाताना अत्यंत महत्वाची सूचना देतो, माझे 2 मिनिट शिल्लक आहे. महत्वाची सूचना हे देतोय की आम्ही तुम्ही नेमकी तुमची आमची भूमिका आहे. प्रत्येक समाजामध्ये घटना घडत असताना, देशामध्ये घटना घडत असताना बघायची भूमिका घ्यायची का, का आपण त्याच्यामध्ये कुठेतरी प्रतिकार करण्यासाठी पुढे आलं पाहिजे, या दृष्टिकोनातून विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. महाभारतातल्या एका वचनाने समारोप करत असताना यक्षाने प्रश्न केला युधिष्ठिराला, युधिष्ठिरा या जगामध्ये सगळ्यात मोठं दुःख काय? त्यामध्ये युधिष्ठिराने उत्तर दिलं की या जगामध्ये सगळ्यात मोठं दुःख हे आहे की सज्जन माणसं निष्क्रिय जेव्हा बनतात आणि दुर्जन माणसं जेव्हा सक्रिय बनतात तेव्हा अनाचार आणि अनागोंदी जगामध्ये निर्माण झालेली असते. आणि म्हणून सज्जन माणसानं कुठेतरी समोर येऊन सदराच्या उचलल्या पाहिजे, साफसफाई केली पाहिजे, कार्यक्रम घेतले पाहिजे, विचार दिला पाहिजे, विचार घेतला पाहिजे. याच्यामधून आमच्या तुमच्या जीवनामध्ये, आमच्या तुमच्या कुटुंबाच्या जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये, राष्ट्रीय जीवनामध्ये आणि मानवतेच्या जीवनामध्ये कुठेतरी कल्याण होऊ शकतं, क्रांती होऊ शकते. अन्यथा बग्याच्या भूमिका घेणाऱ्याने कधीही कुठलाही इतिहास रचला नाही, त्याचं कधीही कुठलंही नामूल्य इतिहासामध्ये आलेलं नाही. आणि म्हणून एक वाक्य आहे, समर शेष है नहीं पाप का भागी केवल व्याध, जो तटस्थ है समय लिखेगा उसका भी अपराध. शिकारी शिकार करतो, निष्पाप जीवाची शिकार करतो, आपल्याला वाटतं शिकारी दोषी आहे, परंतु आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर 4 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार होतो, 10-12 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार होतो, म्हाताऱ्यावरती बलात्कार होतो. आणि आम्ही तुम्ही रामायण, महाभारत, गीता, कुराण आणि बायबल वाचणारे सगळे धार्मिक पंडित लोक, शिकलेले लोक जेव्हा बग्याची भूमिका घेतो तेव्हा त्या शिकाऱ्या एवढे आपण सुद्धा तेवढेच अपराधी असतो. याच्यावर कुठेतरी गेले गेल्यानंतर चिंतन होणं अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं. धन्यवाद.